नमस्कार सर्वांना.
नमस्कार. काय म्हणते ज्ञानेश्वरी?
म्हणलं मी कसली भिजी अचानक जुर दिसतो वाजलं.
असं झालं होय. ज्ञानेश्वरी कसली काय झालंय, ही बोर्ड राहिलं होतं मित्रांनो, बराच दिवस झाला जोडायचं. ती कसं आहे म्हणलं आज जोडून टाकावं नेमकं. आता वेळ जरा निवांत थोडस, तर फिटिंग बिटिंग चाललंय करायचं. कसं आहे ही फिटिंग फिटिंग येते आपल्याला, तसं काही टेन्शन नाही. होय नाही येते का पप्पाला?
हा मग काय
फिटिंग चालली म्हणलं ही बोर्ड फिरड लय दिवस झालं वायरी लोंबते सगळा बट्ट्या.
ते निघत नाही परत.
हम्म कसलं ही रावल प्लग आहे, ह्याला म्हणायचं रावल प्लग. का काय निघालं बरं. बाहेर जाऊ, मम्मीचं त्यांचं काय चाललंय तवर मी बोर्ड जोडतोय मित्रांनो. माणसाला काय बोला नाही, पण चाललंय फिटिंग चाललंय, फिटिंग बी आपल्याला येत आहे. आता ही राहिलं होतं बोर्ड ते आणून आणलंय, पण जोडाजोडी म्हणलं जरा करा करू. त्यातलं टाकू, हेच टाकू, हे टाकलं बरं.
अगं बोल की तरी, नुसती म्हणती व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ.
काय बोलू थांब की बाया, मला मोटर पाणी जोडू द्या आधी. लय अवघड झालंय बाई.
हा बोल आता.
हम्म हो, हो. सतरा जाग्यावर त्याला तोंड आणि हे सगळं सारवल्यावर पाणी हो. जोडलं का माग बरोबर तिरक जोड आता. हम्म टाकीतच बघा सारखं तोंड.
इकडे सगळ्यांची गडबड चालली, इकडे ह्या मावशी पण आल्या. काही नाही शिवाय तुला काही काम नाही का नाही का?
थोडा वेळ बघ बरं पाणी येतंय का.
इकडे सगळ्यांचे कामच चालू होतं.
फिट्ट एकदम फिट्ट झालं खटाखट टकाटक मध्ये. ह्याच्यावर घ्यायचं का बाबा? गार्डन गाव कसं दिसतंय, परसाद आलाय होय.
हा प्रसाद काका पण आलाय. इकडे चिवीने बघा कुत्र्याला कसं ठेवलंय.
काय चाललंय नेमकं
अहो सांगितलं की सगळे काम करतात, गडबड चालली सगळ्यांची. इकडे सगळे असे कुत्री कशी खेळतात.
पाचच मिनिटं मी मोटर चालू करते.
सिच्युएशन. हा
ज्ञानो, तू त्या नळीला हात लावला जा आणि मला लगेच आवाज दे.
हे मम्मीचं तर काय कळणार नाही, ते राहू दे आपलं. काढला
हम्म
काय चालते.
झाडून काढलं सगळं. हो, काही झालंय, पाणी पाणी भरतोय आणि पाणी काय नळ्या काय जोडा ना. आता काय करू? एवढं म्हणलं झाडून काढून गुरांचं आवरायचंय अजून. हा, नीम पावडर करून विकू का काय? मला काय कळ नाही
हा,
कुठलं झाडू आणि कुठलं ठेवू.
इकडे पण या मावशी आहेत.
आता हे पाला निघा, पाला निघतो, निघा ना की आता हे.
थोडस मोठ्याने बोल ना, मोठ्याने बोल ना.
हम्म? पाला निघा ना व, ही उशीर झालाय मला. आणि हा काही सगळं दारात सकाळ धरून झाडलं नव्हतं. जे येणार जाणार म्हणायचे Reshma आज का झाडून काढलं नाही, आज झाडलं नव्हतं तर. आ ही इथलंच आता पाला एवढा गोळा करते आणि गुरं वरडायला लागले तिकडे जायला. हो काय पोरगी, अगं गप्पी.
हा, ह्याची विद्युत माकडा नसतं कुठं कसं काय करते. इकडे बघा किती कचरा झालाय नुसता.
नीम पावडर करायची का ऑर्डर टाका पाल्याला.
<laughs>
कसला लिंबाचा.